स्वागत है परली लाइव न्यूज में, मैं शेख मुदस्सिर. आज पूरे महाराष्ट्र में विधानसभा इलेक्शन का रिजल्ट आने वाला है और हम इस वक्त परली विधानसभा मतदार संघ को कवर कर रहे हैं और हम यहाँ पर परली विधानसभा मतदार संघ में धनंजय मुंडे और राजा साहेब देशमुख की थेट लड़त थी और अभी सत्रहवीं फेरी चालू है और धनंजय मुंडे आगाड़ी पर है. हमारे साथ राष्ट्रवादी के कुछ कार्यकर्ता है. क्या बोलेंगे, धनंजय मुंडे साहब सतहत्तर हजार मत से अभी लीड पर है.
परळी मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात नंबर एकचा रिझल्ट या मतदारसंघातला असणार हे मी ठामपणे सांगितलं होता आणि आता साहेब लीडमध्ये आहेत आणि साहेब एका लाखाच्या पुढून निवडून येतील हे शंभर टक्के तुम्हाला सांगतो. आणि हा जातीपातीचा राजकारण आम्ही ह्या परळी मतदारसंघातून उकरून फेकलेला आहे, आम्ही उकरून फेकलेला आहे. आज त्यांच्याकडे जातीपातीशिवाय दुसरं काय नव्हतं. आज शंभर टक्के नामदार धनंजय मुंडे साहेबांच्या पाठीमागे अठरा पगड जाती समाजाचे लोक आहेत. हे या महाराष्ट्राच्या आता लोकशाहीचा जे कौल आलेला आहे त्याला आपल्याला मान्य करावं लागेल.